शिवदास म्हसदे यांचा अमेरिकेत पे बॅक टू सोसायटी पुरस्काराने सन्मान झालाय. या सन्मानाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. आंबेडकर इंटरनॅशनल मिशन अमेरिका व जर्सी सिटी प्रशासन जर्सी यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने दरवर्षी समता दिन साजरा करण्यात येतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, धार्मिक एकोपा आणि न्यायशास्त्र या क्षेत्रातील योगदानाचा जगभरात खोलवर परिणाम झालाय. याचाच भाग म्हणून जर्सी सिटी प्रशासनाच्या वतीनं गेल्या 3 वर्षापासून 11 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत अमेरिकेच्या राष्ट्रध्वजासोबत निळा ध्वज फडकवला जातो. या कार्यक्रमासाठी सिटी काउन्सिल अध्यक्षा Joyce E Waterman, doctor Vishnumaya Pariyar, doctor Suraj Yegande हे प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आंबेडकर इंटरनॅशनल मिशन या संस्थेच्या वतीनं नाशिक येथील सामाजिक कार्यकर्ते शिवदास म्हसदे यांना त्यांच्या 50 वर्षाच्या सक्रिय सामाजिक योगदानासाठी पे बॅक टू सोसायटी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवदास म्हसदे हे सेवानिवृत्त केंद्रप्रमुख तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत. मानवतावादी बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. तसेच ते धम्मज्योती या वार्षिक नियतकालिकेचे गेल्या 10 वर्षापासून संपादन करतायत. भारतीय संविधान जनजागृती कार्यक्रमाचे सक्रिय सदस्य देखील आहेत. गेली 15 वर्ष ते अविरतपणे महाराष्ट्रातील लोकांमध्ये भारतीय संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. संविधान गौरव प्रसार कार्यक्रमाचं आयोजन करत परिवर्तनवादी चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग असतो. नाशिक येथे झालेल्या विद्रोही साहित्य संमेलनात त्यांची महत्त्वाची भूमिका पाहायला मिळाली. राजर्षी शाहू महाराज स्मृती समितीच्या माध्यमातून समाजाचे सशक्तीकरण करण्याचा प्रयत्नही त्यांनी केलाय. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे म्हसदे तब्बल 34 वर्ष प्राथमिक शिक्षक म्हणून काम पाहत होते. यानंतर त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात अधिकाधिक योगदान देण्यासाठी केंद्रप्रमुख म्हणून पदोन्नती स्वीकारली. शिक्षक संघटनेत सक्रिय होते. त्याचबरोबर ते वृक्ष लागवड आणि पर्यावरण संवर्धनाचे पुरस्कर्ते आहेत. कोरोना काळात गरजू गरिबांना मदत कार्य त्यांनी केलं. ज्येष्ठ नागरिक संघ व जिल्ह्यातील परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलंय. बागलाण तालुक्यातील किकवारी या छोट्याशा गावातून केवळ शिक्षणामुळे अमेरिकेतील न्यू जर्सी शहरात हा पुरस्कार मिळाल्याचा विशेष आनंदही त्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाच्या मूलमंत्रामुळेच हे शक्य झाल्याचंही शिवदास म्हसदे यांनी सांगितलं. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे, मखमलाबाद, नाशिक.